नमस्कार, गुलमोहरमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. प्रत्येकाच्या आयुष्यात ना आठवणींचा एक कप्पा असतो, त्याच्यामध्ये आपण चांगल्या आणि वाईट असे दोन्ही प्रसंग साठवत असतो. आजच्या कवितेतून आपण असाच एक नियोजित नसलेला परंतु अविस्मरणीय ठरलेला प्रवास ऐकणार आहोत. कवितेचं नाव आहे आठवणींचा कप्पा. मनातले भाव अचूक टिपून इवल्याशा कळीच्या ओढीने खुणावले. मनातले भाव अचूक टिपून इवल्याशा कळीच्या ओढीने खुणावले. साखर झोपेतून भानावर येताच दूर दूर भेटीचे गीत गुंजू लागले. हिरव्या गर्द झाडीचा रस्ता वळणावळणाचा, हिरव्या गर्द झाडीचा रस्ता वळणावळणाचा, तुझ्या माझ्या आवडीचे सूर जुळू लागले. संपूच नये रस्ता तुझ्या संगे असताना, संपूच नये रस्ता तुझ्या संगे असताना, नव्या नव्या शब्दांचा अर्थ गवसताना. तुझ्यामुळे आज मला पारिजात कळला, तुझ्यामुळे आज मला पारिजात कळला, अबोल असूनही साऱ्या मनी तो रुजला. आवडीची तुझी सुनी सुनी मैफिल, आवडीची तुझी सुनी सुनी मैफिल, दिवस सरला थांबली पाखरांची किलबिल. केविलवाण्या जगण्याला लावलीस मखमली झालर, केविलवाण्या जगण्याला लावलीस मखमली झालर, आठवणींच्या कप्प्यात पडली नव्या दिवसाची भर. कविता आवडली असेल तर गुलमोहरला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.